एक आमदार आहे बारशीचा तेव्हा एका भाषणात म्हणला माहिती मी त्याचं सा सगळं विसरलो होतो इमानदारी मंदारही सांगतो म्हणलं जाऊ द्या वाटतो तिकडे एक आमदार आहे बघा कुणीतरी माझे झालाय त्यांनी पाळलाय ते म्हणला तेव्हा बेकार हे त्याच्यात काय त्याच्यात दाढीतून निवडून आलोय आणि जर असं काही झालं मग मतदारसंघात जेव पण आकार मायनस गेला मी जर बड तुम्हाला संपलंच जाऊ देवा म्हणलं त्याने इतकं भयान सांगितलं त्या माझ्या आमदाराविषयी मला ना विरोधात गेला एकदम निघत नाही ते म्हणे इतकं बेजार केलेलं हे लय मोठा सावकार हे आमकाच हे तमकाचे लय कराने केलं लय त्रास देतो म्हणला ते त्याला म्हणलं त्रास देतो म्हणल्यावर त्याच्याविषयी जरा राग होता आमच्या मनात जायला सांगतो मीडियाच्या समोर आणि गेवरायच्या मराठ्यांच्या साक्षीनं सांगतो थोडा माझ्या मनातला त्याच्या विषयीची नाराजी कमी झाली होती शंभर टक्के सांगतो मी पण एका भाषणात ते बोलता बोलता बोललो बघा त्याला म्या पाच सहा आमदाराला देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठवलं म्हटलं बाबा मला काय राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही आमचा आरक्षणाचा विषय ओबीसी आरक्षणाचा तेवढं द्या त्याला जाऊन सांगा आणि जर ते तुमचाच ऐकत नसला मग माझ्याकडे डबल येऊ नका बा आमच्या आमदार पडली का सरळ सांगितलं ते गेले मग माघारी आले नाही पण किवी दिवस झाले ते आलं आणि त्याच्या मतदारसंघात गेलं भाषण करायला लागलं भाषणात म्हणते मनोज दादानी महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावा आरक्षण गेलेकडून का ते देणार नाहीत म्हणून मग तो तिकडे पाहिलं होतं ना आणि तू म्हणतो त्याच्याकडून लिहून घ्यावा मला एक सांगा आपल्या गावचा सरपंच आहे सरपंच असल्यावर आपण खड्डे बुजायचं काम रस्ता करायचं काम सरपंचालाच सांगतो का पैड सांगत सांगतो माझ्या सरपंचाला आणि मग सरकारलाच मागत एवढं नाही त्याचे बरेच प्रश्न येत त्याचे बरेच प्रश्न येतात त्याच्या मतदारसंघात जाऊनच मी त्याच्या प्रश्नाचं उत्तर देतो हे केवळ सांगतो बार्शीचे लोक जर ऐकत असले ना त्यांनी जरा उद्या जर ते अंतरवाल बरं होईल जरा हुंगडी बैठक बारशी टाकायची त्याला जरा उत्तर द्यायच्यात मला सगळे त्याचे जेवढे प्रश्न येत त्या आमदाराचे त्याने त्याच्या देतो इकडून देऊन उपयोगच नाही कारण त्याच्या मनातलं आम्ही सगळं सोडलो होतं की जरा जाऊ द्या चूक ही प्रत्येकाची होती पण तो देवेंद्र फडणवीसांची भाषा बोलावं लागला ला त्याची स्वतःच्या भाषा बोलत होता त्यावेळेस त्याच्याविषयी आमच्या मनात माया येत पण ते आता मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागले माय बापू तुम्हाला सांगतो ह्या असल्याच अवलाद्यांनी मराठा एक येऊ दिला मराठ्यांचे पसरलेला अवलाद येत नाही ह्या ज्यांना आरक्षणाची गरज नाही त्यांनीच आतापर्यंत मराठा एक येऊन दिले हे आपल्या बेरजी धरूच नारा